गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर झालेली आहे आपली दिवसाला सुरुवात तर झालेली आहे, पण पाहू शकता पावसाने कसे हजेरी लावलेली आहे. चार पाच दिवस झालं सारखा पाऊस चालूच आहे. रिमझिम रिमझिम पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे. आणि या वातावरणामध्ये काय झालेलं आहे ना, अजिबात लाईट राहत नाही आहे. आणि पाहू शकता बाल्कनीचे काय हाल आहेत, पूर्ण बाल्कनीमध्ये आतमध्ये पाणी येत आहे. तर असं आहे माझ्या इकडचं तर वातावरण. तुमच्या इकडलं कसं आहे? मला तर वाटतं की पूर्ण महाराष्ट्रभर आता सध्या पाऊस आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, हे जरी वातावरण असं झालेलं आहे तरी आपल्याला आपलं काम मात्र अजिबात सोडता येत नाही. जे काम आपलं ठरलेलं आहे ते आपल्याला करायचंच असतं. तर झालेली आहे माझ्याही कामाला सुरुवात. तर कसं आहे ना, आपण कुठलंही काम घ्यायचं, कुठं काय करायचं, तर आपण अगोदर असं नसतं की आपल्याला काम भेटतं. प्रत्येक जणीला प्रत्येक ह्याच्यापासून सुरुवात करायचीच असते. सुरुवात आपण म्हणजे प्रत्येकीचा हा पहिला दिवस असतोच, कुणी पहिल्या दिवशी नवीनच असतं. नंतर मग ते आपलं काम आपल्याला भेटायला वगैरे वगैरे सुरुवात होते, पण सुरुवात ही प्रत्येकाला करायलाच लागते. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींच्या मला कमेंट येत आहेत की ताई तू कसं काम करतेस, कसं घेतेस किंवा कुठून घेतेस, काय करतेस. तर हे बघा मैत्रिणींनो, काम कसं आहे ना, प्रत्येकाला कामाची सुरुवात ही पहिल्या दिवसापासून करायला लागते. पै माझाही पहिला दिवस होता, तर त्यामुळं तुम्हालाही तशी सुरुवात करायला लागणार आहे. घरात बसून काम करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला त्या कामाचं नियोजन करायला लागणार आहे. तुम्ही कसं करणार आहात, काय करणार आहात. आणि घरात बसून जरी काम करायचं आहे तुम्हाला, तरी ते काम इतरांना माहीत पाहिजे की तुम्ही नेमकं काम करताय काय. आता बऱ्याच जणी आहेत बघा, पिको फॉल करतात साड्यांना, किंवा बऱ्याच जणी आहेत फक्त सलवार सूटच शिवतात, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवत नाहीत, किंवा बऱ्याच जणी आहेत फक्त ब्लाऊजच शिवतात. तर कसं असतं ना, प्रत्येकीचं काम करण्याची पद्धत ही वेगळी आहे. पण मी तर म्हणेल, जर आपण काम हे जर आपण बाहेर बुटीक जर उघडायचं म्हणलं आपल्याला, तर खूप त्याला खर्च लागतो. पुन्हा आपल्याला कामासाठी हाताखाली एखादं माणूस लागतं, तिथं आपल्याला डिपॉझिट देणं. तर हे झंझट करण्यापेक्षा कुठल्याही कामाची जर तुम्ही घरातून सुरुवात केली ना, तर ते काम खूप आपल्या उपयोगी होतं, फायदेशीर पडतं ते आपल्याला. आणि कसं आहे ना, जर घरातून सुरुवात केली तर आपला वेळही जास्त भेटतो. कारण बुटीकमध्ये जर खोलायचं म्हणलं आपल्याला, तिथं जर कामाला जायचं म्हणलं तर आपण तिथला एक ठराविक वेळ ठरवू शकतो. म्हणजे सकाळी तुम्हाला नऊलाच जायचं आहे किंवा संध्याकाळी तुम्ही सहाला किंवा सातलाच बंद करणार आहात. तर तसं घरामध्ये नाही आहे. घरामध्ये कसं आहे, आपण हवे त्या वेळामध्ये आपलं म्हणजे घरातले कामं झाले, सकाळी जर एखाद्या दिवशी लवकर काम झालं आपलं, तर आपण लवकरही मशीनवरती बसू शकतो. किंवा आपलं उशीरपर्यंत काम झालं, दुपारचा वेळ आहे, तर आपण दुपारीही बसू शकतो. किंवा रात्रीचे आपलं जेवणं वगैरे लवकर झाले, रात्रीचे एक दोन तास आहेत आपल्याकडं शिल्लक, तर आपण तेव्हाही बसू शकतो. जर आपलं काम कुठलंही घरात असेल तर. आणि जर आपण तेच बुटीकमधलं काम असेल तर आपल्याला काही समजा आपल्या घरातले काम झाले ना, आपण तिथं जाऊन काही काम करू शकत नाही. तर त्यामुळं होईल तितकं माझं तर हेच राहील तुम्हाला की तुम्ही सुरुवात करताय ना तर घरातूनच सुरुवात करा. आणि प्रत्येक कामामध्ये बघा मेहनत ही घ्यायलाच लागते. असं नाही आहे बाबा की आपण आज कामाला सुरुवात केली आहे आणि आपल्याला आजच सक्सेस भेटले असं म्हणाल तर असं अजिबात नसतं. कारण आपल्याला आपली ओळख प्रत्येक कामामध्ये आपली एकतर कोणाला ओळख नसते, आपण काय काम करतो त्याचा अनुभव नसतो दुसऱ्याला. तर आपल्याला प्रत्येक आपलं काम जसं जसं दुसऱ्याला माहीत होईल तसं तसं ते आपल्याला भेटत जातं. आणि हे कसं असतं ना, आपण कितीही धडपड केली, कितीही काही केलं तरी बी जेव्हा आपल्या नशिबात ज्या गोष्टी देवानं लिहिलेल्या आहेत ना, माझं तर हे मत आहे, तेव्हा सगळ्या गोष्टी घडतात. फक्त मेहनत करणं हे आपल्या हातामध्ये आहे. फक्त एवढं आहे मैत्रिणींनो की आपल्याला म्हणजे असं हातावरती हात धरून नुसतं बसायचं नाही आहे. काही ना काही काही ना काही काम करत राहायचं आहे. जितकं तुम्ही बिझी राहाल तितकं तुम्ही एक चांगलं आयुष्य म्हणतो ना तर आपण जगू शकू. नाहीतर नुसतं रिकामं डोकं आणि सैतानचं घर म्हणतात तसं मग आपण मेंटली टॉर्चर होतो. म्हणजे वेगवेगळ्या विचारामध्ये ना आपण दुसऱ्याला आनंद देऊ शकतो ना स्वतः आनंदी राहू शकतो. त्यापेक्षा जे तुमच्या हातामध्ये काम आहे ना ते काम तुम्हाला करत राहायचं आहे. मग ते काही असो, असं म्हणायचं नाही बाबा की मला जमत नाही आहे किंवा मला येत नाही आहे. प्रयत्न करत राहा. जे प्रयत्न करतो ना त्यालाच वीज यश भेटतं हे लक्षात राहू द्यायचं आहे. जर तुम्ही आता उदाहरणार्थ मी म्हणेल, जर तुम्ही यूट्यूब चॅनल खोललं आहे एखादं, जर तुम्हाला तिथं मेहनत के केली किंवा इन्स्टा खोलला आहे, मेहनत करायलाच लागणार आहे तिथंही तुम्हाला. असं नाही ना बाबा की तुम्ही आज खोललं आहे आणि तुम्हाला लगेच उद्या सक्सेस भेटले नाही. तिथंही तुम्हाला तुमची ओळख निर्माण व्हायला व्हायला लागेल. जे तुमचं काय अंगामध्ये टॅलेंट आहे किंवा जे तुम्ही काय करताय ते लोकांना आवडलं पाहिजे. तिथून पुढं तर सगळ्या गोष्टीची सुरुवात होणार आहे ताईंनो. तसंच आपल्या घरातून जे तुम्ही काम करता आहेत ते काम तुम्ही करत राहा. हार फक्त मानायची नाही. मग जे तुम्ही, मी तर म्हणेल गोदडी शिवताय ना तुम्ही, ती गोदडीही शिवा, पण प्रामाणिकपणे शिवा. कारण कधी ती गोदडी तुमचं नशीब उजडेल म्हणजे हे करण ना तुम्हाला स्वतःला सध्या समजणार नाही. आपल्या कामाला फक्त आपल्याला कमी लेखायचं नाही, मग तुम्ही ते कुठलंही काम करा. माझं तर हेच आहे. आता तुम्ही पाहताय मला, मी बरेच दिवस झालं माझं काम बंद केलं होतं, पण सुरुवात केली आहे. तर मी म्हणत नाही मी फक्त ब्लाउजच शिवते किंवा मी फक्त ड्रेसच शिवते किंवा मी काही मी काहीही करते. माझे जे काम हाती लागेल ना ते काम करते. फक्त माझा एवढं हे हेतू एवढाच आहे, दिवसाचे मी शंभर रुपये जरी कमवले ना तरी माझ्यासाठी बास आहेत. मग तुम्ही ते कुठलंही काम करून हे करा. पण मग मी कसं असतं ना, तर हे काम घेतल्यामुळं तर दिवसाला शंभरपेक्षा सुरुवात केली आहे तर तीनशे साडेतीनशे रुपये सहज माझे होतात. आणि तेही असंच नाही की मी फक्त शिलाई मशीनच करते, तर माझे यूट्यूबचे व्हिडिओ बनवून, कारण यूट्यूबचं काम असल्यामुळे माझं ते एक्स्ट्राचं वेगळं काम आहे, तर त्यातही मला वेळ द्यायचा असतो. यूट्यूबच्या कामाला नाही नाही म्हणलं तरी आपल्याला बराच वेळ लागतो, कारण शूट करायचं असतं, पुन्हा एडिट करायचं असतं, पन्नास वेळा त्याला बघायचं असतं बरोबर आहे का. तर मला जेवढं काम झेपेल ना तेवढं काम घेत आहे मी. आता माझ्याकडं भरपूर काम येतं, ब्लाऊज वगैरे येतात, पण जेवढं मला जमेल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करत आहे. आणखीन तरी कोणालाही नाही म्हणलेलं नाही आहे, तर आपल्याला तेच करायचं आहे. कुणी एखादं जरी आपण मशीन काम करता, तुम्ही एखादं टीप मारायला आलं तरी नाही मात्र आपल्याला म्हणायचं नाही. भलं तुम्ही त्याच्याकडून दोन रुपये आगाऊ घ्या, तुम्ही अर्जंट देताय ना तर बोलायचं की मी आगाऊ तुमचा अर्जंट देत आहे, तुम्ही मला दोन रुपये आगाऊ द्या, पण त्या माणसाला नाही म्हणून वापस पाठवून पाठवायचं नाही आहे. असं हे करू शकता. किंवा आसपास तुमच्या असतील हे लोकं असतील तर त्यांना सांगू शकता की तुम्ही काय काम कर करताय. किंवा एखाद्याला म्हणायचं की बाबा मी तुमचं ना एक तसंच करून देते, किंवा तुम्ही छान ड्रेस शिवत असाल तर असं आजूबाजूला आपलं काम आपण सांगितल्याशिवाय कोणाला कळणार नाही. आणि सगळ्यात अगोदर म्हणाल तुम्ही घरावरती आहे ना, जिथं राहताय त्या एरियामध्ये काहीही तुमच्या जी आवडीनुसार पाटी किंवा खडून म्हणा कशावरती म्हणा लिहून ठेवायचं आहे. तुम्ही पिको फॉल करताय, ड्रेस शिवताय किंवा इतर काही करताय, कुठलंही ते तुम्ही, किंवा पार्लरचं असेल तुमचं, काहीही असेल, घरातून काम करताय, सर्वात अगोदर तुम्हाला ते करायचं आहे. ते नाही जमलं तुम्हाला पण ते आपल्याला करायलाच लागणार आहे. किंवा भाड्यानं आहात तर आपण, तर बरेच जण काय करतात, भाड्यानं राहतात तर लिहू देत नाहीत, तर त्यांना बोलायचं आहे की बाबा मी तुमच्या इथं राहत आहे आणि मी हे हे काम करत आहे, तुम्ही मला लिहू द्यायला पाहिजे. तर त्यांची जर परवानगी घेतली तर बरोबर तेही आपल्याला लिहू देतात, काय सांगत ना बोलत नाही. कारण आपण तिथं भाड्यानं जर राहत असलो तरी आपण ते त्यांना भाडं देणार आहे, तर ते आपलं काम काय बंद करू शकत नाहीत. तर त्यांना बोलायचं आहे. बोललं नाही मैत्रिणींनो की सगळ्या गोष्टी सुटतात. किंवा मग ते छोटे कार्ड असतात बघा, तुम्ही बऱ्याच ह्याच्यावरती बघितले असतील, ते कार्ड अगदी कमी पैशामध्ये आपल्याला छापून भेटतात. जर तुम्हाला वाटतं की बाबा मी असं नाही सांगू शकत कोणाला तोंडानं, तर ते कार्ड तुम्ही जास्तीत जास्त चार पाचशे रुपये खर्च येईन त्याला. ते कार्ड चार पाचशेहूनही खूप कमी येईन, कारण एक वेळाच तुम्हाला खर्च करायचा आहे, बार बार करण्याची गरजही लागणार नाही. मला तर वाटत नाही पाचशे रुपयेही लागतील त्याला, मी काही छापलेलं नाही त्यामुळे मला तेवढं काही माहीत नाही, पण मला असं वाटतं की ते एकदम कमी पैशामध्ये छापून देतात, पाचशे रुपये बी लागतील असं मला अजिबात वाटत नाही आहे. ते कार्ड छापू शकता तुम्ही. एखाद्या मुलाला घ्यायचं, बाबा मी तुला पन्नास एक रुपये देते, माझे एवढे कार्ड मला वाटून दे. तो बरोबर मुलं कामं करतात. तर त्या मुलाला कसं पैशाची आशा असते, कारण त्यालाही काम करायचं आहे. तर एखाद्या छोट्याशा मुलाला देऊ शकता आणि ते तुमच्या आसपासचा ज्या एरियामध्ये राहता ना तुम्ही त्या एरियामध्ये लय खूप असं लांबही वाटायचे नाहीत. कारण कसं असतं, टेलरिंग करत असाल तर लय लांबूनही लोकं येणार नाहीत. जे आसपासचे तुमच्या एरियामधले लोकं आहेत तेच सुरुवातीला तुमच्याकडे येणार आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, आसपासले जे लोकं आहेत त्यांनाच द्यायचं आहे. त्यांना माहीत झालं, त्यांचं जर तो तुमचं जर काम त्यांना आवडलं ना, तुम्हाला खोटं सांगत नाही, एका रात्रीमध्ये तुम्हाला झोपाल एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी तुमच्याकडं सगळं कामच काम असेल. त्यामुळे अजिबात हार मानायची नाही आहे, कारण हार मानली की सगळं संपलं. आपलं आपण जर प्रयत्न सोडले ना की आपलं तिथंच संपलं. त्यामुळे प्रयत्न अजिबात सोडायचे नाहीत, हार मानायची नाही आहे. आणि कसं असतं ना, कुठला दिवस कसा निघेल हे काही सांगता येत नाही, कारण प्रत्येकाचं नसीब ही देवाने लिहिलेलं आहे, देवाने आपल्याला जन्माला घातलेला आहे, तर त्याने काहीतरी विचार करूनच आपल्याला आपला जन्म दिलेला असेल ना. त्यामुळं निराश व्हायचं नाही, डिमोटिवेट व्हायचं नाही आहे. सतत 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 दुसऱ्याला म्हणजे पॉझिटिव्ह स्वतःही राहायचं आहे आणि दुसऱ्यालाही होईन तितका आनंद देत राहायचं आहे आणि होईल तितकं बिझी राहायचं आहे. काम मात्र तुम्ही काहीही करा, फक्त ते प्रामाणिकपणाने करा आणि तुमच्या कामावर तुमचं तेवढंच प्रेम पाहिजे. मग बघा तुमचे कसे धरलेलं काम हे आहे ना पटापटा होतात. त्यामुळे मी परत एकदा म्हणेल मैत्रिणींनो, हार मात्र खरंच मानू नका. हार मानलं की तिथंच आप आपलं सगळं संपलं. आणि होईल तितकं, भले तुमचा नवरा लाख लाख रुपये महिना कमवत आहे, पण त्या नवऱ्याच्या कमाईमधला जेवढी खुशी आपल्याला भेटत नाही तेवढे आपले स्वतःचे दहा रुपये येऊ द्या, त्या धो दहा रुपयाची खूप म्हणजे आनंद तो वेगळाच असतं. त्यामुळे दुसऱ्याच्या ह्याच्यावरती तर ना अजिबात अवलंबून राहू नका. दहा रुपये कमवा तुम्ही, पण ते तुमचे स्वतःचे आहेत. आणि शेवटी एक लाख जरी असले तरी ते नवऱ्याचेच आहेत. तुमचे दहा रुपये कमवा आणि त्या नवऱ्याला म्हणा की हे दहा रुपये मी कमवलेले आहेत. मग बघा ती खुशी वेगळीच असते आणि खरंच असं म्हणजे वेगळाच आनंद भेटतो, वेगळंच फील होतं आहे आपल्याला स्वतःची स्वतःला. आणि मुलं जर मोठी असतील तुमची, घरातून नाही काय काम करत तुम्ही, तर बाहेर जाऊनही हे करा, कामाला सुरुवात करा. आणि काम शोधलं की भेटतो असं म्हणतात ना, शोधल्यावरती देवही भेटतो. तसंच काम जर शोधलं ना तर देवही भेटतो. काम तर भेटतोच, आता आपलं कामच देव आहे म्हणल्यावरती सगळं गोष्टी भेटतात. माझ्याकडं बघा, माझ्याकडं नव्हतं तेव्हा काहीच काम नव्हतं, आता ब्लाऊजही तितकेच आहेत आणि जे ते काम घेत होते मी ते कामही तेवढंच आहे. पण ते काम काय मला आता जास्त घेणं होत नाही, कारण मला माझे सांगितल्याप्रमाणे यूट्यूब आहे, यू यूट्यूबचे एक दो दोन चॅनल आहेत माझे, तर दोन्ही चॅनल मला यूट्यूबचे चालवायचे असतात, त्यावरतीही काम करायचं असतं आणि यावरतीही काम आहे. तर माझे दोन्ही कामं चालू आहेत. मी जर अशी हार मानली असती तर माझं हे काहीच झालं नसतं. तर त्यामुळं आहे ना अजिबात हार मानायची नाही, परत सांगत आहे तुम्हाला. असं निराश होऊन तर बसायचंच नाही आहे. तर बघू शकता तुम्हाला बोलत बोलत माझ्या ब्लाऊजचा पुढचा भाग हा तयार झालेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी फायदेशीर वाटला तुम्हाला वाटतं मोटिवेट केला असेल ह्या व्हिडिओनं तर एक लाईक नक्की करायची आहे मैत्रिणींनो. आणि परत म्हणेल, हार मात्र खरंच मानू नका, निराश होऊ नका. एक दिवस तुमचाही येणार आहे आणि तुम्ही स्वतः कामाला कंटाळून जाता आणि एवढं काम तुमच्याकडं येणार आहे. कारण मला आत्ता सध्या सर्व मैत्रिणींच्या ह्यावरतीच कमेंट आहेत की ताई आम्हाला काम पाहिजे म्हणून. तर नक्की मैत्रिणींनो तुम्हाला काम भेटणार आहे. फक्त जे धरलेलं काम आहे ते अजिबात सोडू नका, तेच काम तुम्ही करत राहा. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Thanks.